आज गुरुपौर्णिमेचा दिवस आहे, अतिशय पवित्र दिवस आहे. अमित भाईंकडून आज एक वैचारिक ऊर्जा घेण्यासाठी चांद्यापासून बांद्यापर्यंत, भामरागडपासून रायगडपर्यंतचे कार्यकर्ते आले आहेत. आघाडी करताना यांच्यापासून हा विचार पोहोचवण्याच्या दृष्टीने संकल्प करण्यासाठी आज गुरुपौर्णिमेच्या दिवशी हजारो कार्यकर्ते आणि मग विश्वास आहे की वैचारिक ऊर्जा घेऊन जातील. काँग्रेस जो वैचारिक अंधार, जातीपातीचा अंधार निर्माण करतात, ही वैचारिक ऊर्जेच्या या प्रकाशात हा अंधार दूर करण्याचे काम भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक सच्चा कार्यकर्ता करेल. तुमच्या सर्व सूत्रांना महाविकास आघाडीचे व्यसन जडले. हे व्यसन मोठी बिमारी आहे जी जर्मनीच्या गुगलपासून आली आहे. मला वाटलं नव्हतं की संसर्गजन्य बिमारी महाराष्ट्रात येईल. चीनमधून कोरोना आला आणि जर्मनीतून खोटं बोलण्याचा आजार झाला आणि ती पत्रकारांच्या काही सूत्रापर्यंतही गेली. कुठेही केक कापले गेले नाहीत. व्यक्ती अजित पवार व्यक्तिगत अभिलाषा ठेवत नाही, म्हणून महाविकास आघाडीचे उमेदवार आम्ही पाडू या पवित्र वाक्याचे आम्ही वाट पाहत आहोत. भाजपचा सुपडा साफ करण्याचा अनेक जण प्रयत्न करतात. त्यांची इच्छा आहे महाविकास आघाडीचे सरकार यावे, तर त्यांची इच्छा आहे भाजपचा सुपडा साफ करून त्याचा फायदा मराठा बांधवांना होणार आहे का, याचा फायदा महाविकास आघाडीला होईल, जे पूर्णपणे मराठा आरक्षणाच्या विरोधात आहे. शरद पवार म्हणतात मराठा समाजाला आरक्षणाची आवश्यकता नाही, तेवढ्यासाठी श्रीमती शालिनी पाटील यांना पक्षातून दूर केलं.
आज गुरुपौर्णिमेचा दिवस आहे, अतिशय पवित्र दिवस आहे आणि अमित भाईंकडून आज एक वैचारिक ऊर्जा घेण्यासाठी चांद्यापासून बांद्यापर्यंत, गडचिरोलीपासून गडहिंग्लजपर्यंत आणि भामरागडपासून रायगडापर्यंतचे कार्यकर्ते आले आहेत. या कार्यकर्त्यांना भारतीय जनता पार्टीची शिकवणूक आहे, ती ऊर्जा, ते मार्गदर्शन या बैठकीमध्ये होणार आहे. फक्त विधानसभेची निवडणूक हा काही आमचा अजेंडा असू शकत नाही. आमच्यासाठी पथ का अंतिम लक्ष्य नहीं है सिंहासन पर चढ़ते जाना, सब समाज को साथ लिए हम, हमको है आगे बढ़ना. ज्या पद्धतीने महाविकास आघाडी जो कौरवी डाव टाकतात, खोटं बोलायचं, रेटून बोलायचं, नरेटिव्ह सेट करायचा, तर कार्यकर्त्यांना यांच्यापासून सावध राहून जनाजनाच्या मनामनापर्यंत हा विचार पोहोचवण्याच्या दृष्टीने संकल्प करण्यासाठी आज गुरुपौर्णिमेच्या दिवशी हजारो कार्यकर्ते इथं एकत्र आले आहे आणि मला विश्वास आहे की वैचारिक ऊर्जा घेऊन जातील आणि काँग्रेस जो वैचारिक अंधार, जातीपातीचा अंधार निर्माण करताय, ही वैचारिक ऊर्जेच्या या प्रकाशात हा अंधार दूर करण्याचं काम भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक सच्चा कार्यकर्ता करेल.
काय काय ठराव असणार आहेत, महत्वाचे काय ठराव आहेत तुमचे?
नाही, काही राजकीय ठराव असेल, काही वैचारिक ठराव असेल, अमितभाई मार्गदर्शन करणार आहे, नितीन गडकरीजी मार्गदर्शन करणार आहे, देवेंद्रजी मार्गदर्शन करतील, बावनकुळेजी मार्गदर्शन करतील आणि येणाऱ्या कालावधीमध्ये असणारे जनसंवादाचे कार्यक्रम, हे जनसंवादाच्या कार्यक्रमाची तयारी सुद्धा या बैठकीमध्ये सांगितली जाईल.
अशी चर्चा आहे की काल रात्री अमित शहा, देवेंद्र फडणवीस आणि विनोद साहेब यांची एक सेपरेट मीटिंग झाली. पहाटेपर्यंत मिटिंगा चालू होत्या.
हे मीटिंग तर अशी होतेच. आता आमच्याही सकाळी 2 मिटिंगा झाल्या, तर या मिटिंगा एक भाग आहे.
हा तर आपापल्या परीने प्रत्येकाच्या मिटिंगा होत असतात. काही व्यवस्थेच्या मिटिंगा आहे, काही बैठका या काँग्रेस राष्ट्रवादीचा म्हणजेच महाविकास आघाडीचा खोटा प्रचार, या खोटा प्रचाराचं उत्तर देण्याची यंत्रणेचा असतो. व्यवस्था ज्या आपल्याला निवडणुकीच्या दृष्टीने करायच्या कमिट्या आहे त्याच्यावरची चर्चा असू शकते. तर आता तर या बैठका मोठ्या प्रमाणावर होणारच आहे.
अजित पवारांच्या मुख्यमंत्री पदाच्या काही चर्चा झाल्यात अशी सूत्रांची माहिती आहे.
तुमचे सर्व जे सूत्र आहे त्यांना महाविकास आघाडीचं व्यसन जडलं आहे. हे व्यसन आहे, ही बिमारी मोठी, ही जी जर्मनीच्या गोबेल्स पासून आली आहे, मला कधी वाटलं नाही की ही संसर्गजन्य बिमारी महाराष्ट्रापर्यंत येईल. चीनमधून कोविड आला आणि जर्मनीच्या या गोबेल्स पासून ही खोटं बोलण्याची बिमारी आली आणि ती पत्रकारांच्या काही सूत्रापर्यंतही गेली आहे.
कारण त्यांचे केक कापले गेले तसे पिंपरी चिंचवडमध्ये अजित पवारांचे मुख्यमंत्री म्हणून असे केक कापले गेले.
कुठेही केक कापले गेले नाही. अजितदादा व्यक्तिगत अशी कोणतीही अभिलाषा ठेवून काम करत
भाजपचे निवडक काही उमेदवार पाडणार असं काही मिनिटांपूर्वी जरांगेंनी पुन्हा एकदा म्हटलं.
नाही. ठीक आहे, तो त्यांच्या प्रतिक्रियेचा भाग आहे. काय उत्तर द्यायचं आहे आता? असं आहे, ते शरद पवार साहेबांचे उमेदवार पाडत नाही. आम्ही त्या दिवशीची वाट पाहतो आहे की ते कधीतरी म्हणतील की शरद पवार साहेबांचे मी उमेदवार पाडीन, कारण ते चार चारदा मुख्यमंत्री झाल्यावरही मराठा समाजावर आरक्षण न देता अन्याय केला. आम्ही त्या वाक्याची कधीतरी शुभ सकाळी त्यांचं हे वाक्य येईल की महाविकास आघाडीने बैठकीवर बहिष्कार टाकला, महाविकास आघाडीने अजूनही भूमिका स्पष्ट केली नाही, महाविकास आघाडीचा कोणताही नेता जरांगे साहेबांच्या मागण्या या पूर्ण करा अशी मागणी करत नाहीये, म्हणून आम्ही महाविकास आघाडीचे उमेदवार पाडू या एका पवित्र वाक्याची आम्ही वाट पाहतोय.
ते म्हणतात भाजपचा सुपडा साफ करणार. काय एवढा भाजपला जरांगे सतत टार्गेट करण्याचं काय कारण वाटतं?
असं आहे, असं अनेक जण हा प्रयत्न करतात. आता त्यांना इच्छा आहे की शरद पवार साहेबांची महाविकास आघाडी यावी, तर मग तो त्यांचा प्रश्न आहे ना. शेवटी ते प्रत्यक्ष अप्रत्यक्ष याचा फायदा भाजपचा सुपडा साफ करून याचा फायदा काही मराठा बांधवांना होणार आहे का? याचा फायदा जर महाविकास आघाडीला होईल, जे पूर्णपणे मराठा आरक्षणाच्या विरुद्ध या अगोदर अनेकदा स्टेटमेंट त्यांनी दिले आहे, अनेकदा, एकदा नव्हे. तुमच्याकडे वर्तमानपत्र आहे, व्हिडिओ आहे, ते म्हणाले मराठा समाजाला शरद पवार साहेब म्हणतात आरक्षणाची आवश्यकता नाही, तेवढ्यासाठी श्रीमती शालिनीताई पाटील यांना पक्षातून दूर केलं. सर्व कार्यकर्ते जे आले आहे हे ऊर्जा घेऊन गेलेत, तर हा खोटारडा जो प्रचार आहे त्याला उत्तर होईल.
Loknayak news.